मित्रांनो, मागच्या भागात आपण छत्रपती संभाजीनगरमधील एक अत्यंत पवित्र स्थान घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं. त्या व्लॉगच्या शेवटी मी सांगितलं होतं की पुढील प्रवास आपल्याला भद्रा मारुती मंदिराकडे घेऊन जाईल आणि तोच अनुभव आज तुमच्यासमोर घेऊन आलोय. तर नमस्कार मित्रांनो, मी सचिन आणि ही आहे माझी भटकंती, जिथे भक्ती, निसर्ग आणि अनुभव सगळं काही जपून ठेवलेलं आहे. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाचं सकाळचं दर्शन घेऊन सुमारे साडेसहाला आम्ही पुढच्या ठिकाणासाठी निघालो, म्हणजेच भद्रा मारुती मंदिराकडे. रस्ता खूप शांत होता. थोड्या वेळात मंदिराजवळ पोहोचलो. गाडी पार्क केली आणि मंदिराचा परिसर पाहताच भक्तिभावाची अनुभूती यायला लागली. मंदिराच्या बाहेर खूप मोठी रांग होती. असं वाटलं, इतक्या सकाळी आलो तरी इतकी गर्दी? पण कुणाचंही मन अधीर नव्हतं. सगळे शांततेत आणि श्रद्धेने थांबले होते आणि आम्ही सुद्धा त्या रांगेत सामील झालो. काही वेळात आम्हाला आत जाता आलं आणि समोर होता झोपलेल्या मारुतीरायाचं दर्शन. तो एकमेव असा हनुमान जो विश्रांतीच्या अवस्थेत आहे. त्या मूर्तीसमोर उभं राहिल्यावर शब्दच हरवतात. फक्त डोळे मिटले की मनात एकच भावना, समाधान. दर्शन घेऊन बाहेर आलो तर मंदिराच्या बाजूला शनिदेवाचं एक छोटंसं पण शक्तिशाली स्थान होतं. तिथेही थोडा वेळ थांबलो आणि शांतपणे शनिदेवाचं दर्शन घेतलं. भद्रा मारुतीचं हे दर्शन खरंच मनाला स्पर्श करून गेलं. शांत वातावरण, भक्तीने भरलेलं मन आणि एक वेगळाच अनुभव. या यात्रेचा पुढचा भाग अजून खास आहे, कारण पुढे आपण जाणार आहोत कैलास मंदिर, तेथील भव्य रचना, कोरीव शिल्प आणि इतिहास अनुभवायला. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.